संत रोहिदास महामंडळ अ, यांच्या वतीनं लिडकॉम आपली दारी हा जो कार्यक्रम आज अ, घेतला होता, सरकार आपल्या दारी, या कार्यक्रमासाठी अ, जिल्ह्याचे सर्व समाजबांधव उपस्थित होते. यावेळी अ, ज- या महामंडळाचे राज्याचे एम डी उपस्थित राहणार आहेत आणि जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असणार आहेत. त्या त्यामुळं लोक जास्तीत जास्त लोक समाजबांधव इथं गोळा झाले होते, परंतु राज्याचे एम डी नव्हते, जिल्हा व्यवस्थापक सोडून कुठलाही वरिष्ठ अधिकारी नव्हता. समाज कल्याण सहाय्यक तिथं आले होते, परंतु ते उठून गेले मधनंच, आरडीसी आल्या ते बी उठून गेल्या मधनंच. त्यामुळं सरकार आपली दारी कार्यक्रम म्हणायचा आणि न्याय कोण देणार आम्हाला? जिल्हा व्यवस्थापक आम्हाला दररोज भेटतात. म्हणायचा उद्देश काय, आमच्या जी व्यथा होत्या लोकांची जवळजवळ आठ चार चार पाच वर्षापूर्वीची प्रकरणं झाली नाहीत, मंजूर झाली नाहीत. या पाच वर्षात फक्त आठ प्रकरण मंजूर झाले, याच्यावर प्रकरण मंजूर होत नाही. एखादं प्रकरण दिलं तर किमान दोन दोन तीन तीन महिने इथं पडतं जिल्ह्याला आणि मंजूर होतं चार चार वर्षांना, तीन तीन चार चार वर्षांना. या पाच वर्षात फक्त आठ प्रकरण झाल्यात आणि सर योजनाची आपल्या ढीग भरतात आणि सरकार आपल्या दारी प्रकरण झालं. त्यामुळं या अधिकारी काम करत नाहीत. त्यामुळे जिल्हा व्यवस्थापकाची आमची जाहीर तक्रार आहे आणि जे इथं महाव्यवस्थापक किंवा कोण आलं नाहीत राज्याचे अधिकारी, त्यामुळे त्याला जाहीर निषेध केलेला आहे आम्ही. आणि आणि कार्यक्रम आम्ही जे होतं लिडकॉम आपल्या दारी या कार्यक्रम उधळून लावलेला आहे, बहिष्कार टाकून उधळून लावलेला आहे. असंच एक प्रकरण आमची बांधव आहेत जतचे, यांनी ते दोन महिन्यापूर्वी प्रकरण दिलेलं आहे. या दोन महिन्या दोन दोन ते अडीच महिन्यापूर्वी प्रकरण दिलेलं असताना ते कागदपत्र ओके आहे, परंतु जिल्हास्तरीय समितीची मिटिंग झाली नाही म्हणून ते प्रकरण जिल्ह्याला राज्याला पाठवलं नाही आणि राज्याला प्रकरण नाही गेलं तर ते मंजूर होत नाही. अशी पाच पाच वर्षे चार चार वर्षी प्रकरण मंजूर होत नाही आणि दोन लाखाच्या प्रकरणाला शासकीय जामीनदार किंवा शेतकरी जामीनदार असे जाचक अटी लावले लावण्यात आले आहेत. त्यामुळं सीजीटीएमएस शासनाचं सीजीटीएमएसचा कवर लावावा महामंडळानं आणि कोणतीही जाचक अट न लावता, शासकीय जामीनदारची अट न लावता, विना तारण विना जामीन या धर्तीवर सीजीटीएमएसचा कवर लावून लोकांना मंजुरी देण्यात यावी आणि जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. उद्दिष्ट नसते, उद्दिष्ट दोन आणि चारचं उद्दिष्ट असतंय. प्रकरण मात्र शंभर शंभर दोन दोनशे पडते, त्यातलं कोणाची मंजूर होत नाही. त्यामुळं अधिकाऱ्यांनी दिशाभूल करायचा प्रयत्न महामंडळाने केलेला आहे. त्यामुळं वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत येत नाही तिथं वरिष्ठ महाराष्ट्र राज्याचे जे एम डी आहेत ते एम डी आल्यानंतर हा कार्यक्रम घ्या असा आम्ही सूचित केलेला आहे. पुढच्या आठवड्यात आम्हाला तारीख देतो सांगितलं, त्यावेळेला आमचा मेळावा होईल म्हणून सांगितलं.
ओके.